नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या पालम तालुकाध्यक्षपदी बालाजी पौळ यांची निवड. परभणी पालम रुग्ण हक्क संरक्षण समिती ही गोरगरिबांसाठी नेहमीच कार्यरत असून रुग्णांच्या सेवेसाठी आणि त्यांच्या अडचणी सोडवण्याच्या उद्देशाने पालम येथील समाजसेवक बालाजी पौळ यांनी समितीत प्रवेश केला आहे. त्यांच्या कार्याचा विचार करून त्यांची पालम तालुकाध्यक्षपदी 28 ऑगस्ट रोजी निवड परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आली. ही निवड रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश करमुडी यांच्या आदेशावरून परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी राहुल धबाले यांच्या विनंतीवरून ही निवड करण्यात आली. यावेळी समितीचे प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजी चव्हाण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमिंद्रे, मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंभोरे, उपाध्यक्ष राहुल धबाले यांच्यासह बालाजी कांबळे, हरदीप सिंग बावरी, हरिभाऊ सुतारे, बाळू घिके, सय्यद जमील, युनुस कच्छी, रवी साबळे, नजीब सिद्दीकी, माबूद खान, सय्यद खिजर आदी मान्यवर उपस्थित होते.
मी बालाजी मारुती पोळ, राहणार फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी. आज माझी ऋण हक्क समिती संघटना तालुका अध्यक्ष पालम पदवी निवड केली आहे. त्याबद्दल मी सर्व कमिटीचे हार्दिक स्वागत करतो व कोणत्याही ऋणांना गरज पडल्यास त्यावेळेस धावून मी त्यांना वेळोवेळी मदत करेल. त्यांना रक्त असो, कोणतीही समस्या असो, त्यांच्यासाठी मी अहोरात्र असं कार्य झटत राहील.
राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे आज रुग्ण हक्क समिती यांना तालुका अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल माननीय बनकर साहेब वारंवार परभणीमध्ये मी आल्याच्या नंतर कुठला ना कुठला ना नियोजित प्रोग्राम या ठिकाणी राबवत असतात आणि त्या ठिकाणी माझा सत्कार आणि कुठलाही समारंभमध्ये मला बोलून त्या ठिकाणी मानसन्मान देण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच प्रकारे आंबोरे साहेब देखील अशाच प्रकारे आम्हाला म्हणजे वेळेत येऊन ह्या ठिकाणी जे बी कुठला प्रोग्राम असतो ते कॅप्चर करून त्या बातम्या कशा पद्धतीनं लावावं, ह्या ठिकाणचे पत्रकार बांधव माझे परभणीमधले जेवढे बी आहेत ते खरोखर पत्रकार जे आहेत तळागाळातले आहेत आणि ती न्याय हक्कासाठी तात्काळ आवर्जून झटून त्या ठिकाणच्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहेत. तर खूप खूप मी रुग्ण हक्क समितीला देखील शुभेच्छा देतो, माननीय पत्रकारांना देखील शुभेच्छा देतो. माझ्या बनकर साहेब परभणी न्यूजचे पत्रकार आहेत, ती प्रबुद्ध लॉर्डचे देखील पत्रकार आहेत, अनेक ते पत्रकार पेपरचे देखील संघाचे देखील काम करत आहे. तर अशा पत्रकारांना तसेच आंबोरे साहेब देखील आज त्यांचा देखील एक पेपर आहे. तशाच प्रकारे आपले काय दबाले साहेब आमचे आहेत, ते देखील पत्रकार आहेत. तर म्हणजे या ठिकाणी परभणीमध्ये कधी देखील मी येतो ह्या ठिकाणी माझा मान सन्मान त्या ठिकाणी पत्रकार बांधवाच्या माध्यमातून भरपूर माझा मान सन्मान केला जातो. तर मी खरोखर माननीय पत्रकारांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. माननीय बनकर साहेबांना, दिलीप आंबोरे साहेबांना आणि जेवढे या ठिकाणचे पत्रकार असतील त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
रुग्णांच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर कार्य करणारे रुग्ण हक्क संरक्षण समिती, या रुग्ण हक्क संरक्षण समितीचे राष्ट्रीय तथा संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट निलेशजी करमोडी साहेब यांच्या आदेशाने पालम येथील गरजू रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर असणारे तसेच सामाजिक कार्यामध्ये सुद्धा पुढाकार घेऊन गोरगरीब गरजू लोकांना ते मदत करणारे असे बालाजी मारुती पौळ यांच्या कार्याची दखल घेऊन आमचे रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हा अध्यक्ष आदरणीय दिलीपजी बनकर तसेच आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी राहुलजी धबाले यांच्या विनंतीवरून आदरणीय निलेशजी करमुडी साहेब यांनी त्यांच्या आदेशाने त्यांना आज पालम तालुका अध्यक्षपदी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या त्यांची निवड झालेली आहे. त्याबद्दल मी प्रमोद अशोकराव आंबोरे, मराठवाडा कार्याध्यक्ष रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यातही त्यांनी रुग्णांच्या सेवेसाठी सदैव कार्य करावे अशी मी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.